तिथं माझी फ्रेंड पण होती. तर मस्त अशी फ्रेंडच्या घरी गेलो आणि फ्रेंडच्या मम्मीने ही साडी मला गिफ्ट केलेली. मम्मी करते स्वयंपाक. मम्मी काय भाजी केली आहे?
भरीत.
वांग्याचं भरीत माझ्या आवडीचं केलंय, पण मला काय माझ्या कमायलाच लागतं खांद्याला. <laughs> म्हणजे नवरीकडचे तिकडचे म्हणायला लागले मुलगा दारू पितो, परत रात्र रात्र घरी येत नाही आणि शेती कमी आहे, असं काहीतरी कोणतरी म्हणजे जास्त. हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. आज होतं वहिनीचं आणि माझ्या मोठ्या भावाचं सत्यनारायण पूजा, तर तिथला पण ब्लॉग तुम्हाला पुढे दिसेलच. तिथला व्हिडिओ घेतलेला आहे मी. सुरुवात काय तिथं केली नाही होती, खूप गडबड झाली होती. मांडणी वगैरे ब्राह्मण वगैरे सगळे आले होते आणि तिथं माझी फ्रेंड पण होती. तर मस्त अशी फ्रेंडच्या घरी गेलो आणि फ्रेंडच्या मम्मीने ही साडी मला गिफ्ट केलेली आहे. तर बघा किती सुंदर साडी आहे. आणि मी जास्त साड्या घालत नाही, पण आता त्या म्हटलं पहिल्यांदा आली साडी घालून जा, तर ही साडी घालून आलेली आहे मी. तर मम्मीचं चालू आहे स्वयंपाक, बाकी सगळे गेले शेतामध्ये, सगळ्यांचं चालू आहे लगभग कामाची. आणि शेतामध्ये काल कांदे दाखवले तुम्हाला, ते कांदे आज ट्रॅक्टर भरून जाणार आहे मार्केटला. तर <clears throat> चालू आहे कांदे कांदे भरायला गेले सगळे. मम्मीचा चालू आहे स्वयंपाक, पोरं खेळत आहे बाहेर. तर आज मम्मीने काय भाजी बनवली काय माहीत नाही. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि गुरुवारची मांडणी वगैरे पण मांडायची आहे. तर मम्मीचा चालू आहे स्वयंपाक. हे बघा मम्मी करते स्वयंपाक. मम्मी काय भाजी केली आहे?
भरीत.
वांग्याचं भरीत माझ्या आवडीचं केलंय, पण मला काय खायचं नाही. मस्त वांग्याचं भरीत केलंय. चपात्या चालू आहे मम्मीच्या, पोरांचं चालू आहे बाहेर खेळायचं.
ए, काय करू रे?
काय करताय तिकडं?
अरे अरे फोटो फोटो ठेवते होते मी.
हाय
हा.
बघा इकडं मुलं, भावाचे दोन मुलं आणि आमची प्रांजल, तिघ जण सगळा गोंधळ घालताय घरात. काय करते ग?
खेळतोय.
कशाला खेळताय असं?
तुम्ही जा बरं बाहेर.
हा मी जातो बाहेर आणि तू खेळ इकडं. तर आता मस्तपैकी मम्मीचा स्वयंपाक, बाजरीच्या भाकरी करायच्या ना मग भरतासोबत. हम्म
पोरांना पोळ्या लागत्या.
बाजरीच्या भाकरी नाही आवडत? वा, वांगे तर लय मोठे मोठे आणले तू भरताचे. प्रसाद काय खायला भेटला नाही. बघा वहिनी, या वहिनीचं त्यांचं सत्यनारायण होतं बघा, लगेच साडी बिडी काढून लगेच मोकळं, लगेच शेतात जायची तयारी झाली. नवीन साडी घातली होती मस्त. का का बरं काढली साडी?
आता घर होते आता.
आवडली नाही आमची साडी?
आवडली ना.
हां, मी वहिनीला साडी, भावाला ड्रेस मस्त घातलेला होता. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघा. आणि वहिनी बघा, वहिनी तुम्ही माझ्या कमायलाच लागतं खांद्याला.
वातावरण खूप थंड आहे इकडे गावाकडे, खूप म्हणजे पाणी असतं ना गावाकडे तर खूप थंडी वाजते. आणि पेरूचे झाडं आहे ना तर त्यांना झाडांना रोज पाणी वगैरे चालू असतं ना तर आणखी थंडी वाजते खूप. आणि मस्त आहे पेरू पण खूप आहे झाडांना, पण ते औषध वगैरे काही मारत नाही जास्त, त्याच्यामुळे ना हे किडे लागलेले पेरूंना, खूप पिवळे पिवळे झालेले झा झालेले, पण किडा असल्यामुळं ते व्यवस्थित लागत नाही खायला. आणि टेस्ट पण इतकी छान आहे ना, आणि खूप मस्त आहे. तुम्हाला दाखवू का मी पेरू? पोपट पण खाऊन चालले, पोपटांना तर लय आवडतात पेरू. खूप सुंदर वातावरण राहतं ना गावाकडे, एकदम मस्त, एकदम मस्त मोकळी मोकळी हवा. आणि आमच्या प्रांजलला तर मामाच्या घरी खूप आल्यावरती खूप आवडतं. तर मला बोलते तू जा आता, मी नाही येणार आहे असं करते. आणि मस्त इकडं कांद्याचे डोंगळे वगैरे लावलेले मम्मीने त्यांनी बघा. कांद्याचं जर बी करायचं असलं तर पहिले असे कापून वा कांदे लावावं लागतात, मग त्याला बी तयार होतं. आणि तिकडं तुम्हाला इथून दिसणार नाही, तिकडं भाऊ आणि वहिनी ते पप्पा आणि ते सगळे कांदे भरताय ट्रेलर ट्रॉलीमध्ये मस्त. तर चला आता आम्हाला तर काय गुरुवार असल्यामुळे जेवण वगैरे काय बन करायचं नाही आहे. आणि आज संध्याकाळी आम्हाला जायचं आहे शिर्डीला साईबाबाच्या दर्शनासाठी. तर खूप दिवसांनी मी आता शिर्डीला जाणार आहे. तर बघू शिर्डी कसं आहे काय आहे तिकडं वातावरण. आणि प्रांजलला पण घेऊन जायचं आहे, तर बघू काय काय होतं. फिरायला इकडं आल्यानंतर फिरायला खूप आवडतं. आणि पण मग कामं पण असतात मावांचे आणि त्यांचे, त्यांना पण घेऊन जाता येत नाही, त्यांचे सगळ्यांचे शेतीचे कामं असतात. आणि हे दिवस कामाचे असल्यामुळे जास्त काही फिरायला जमत नाही. आणि मम्मीला पण घेऊन जाता येत नाही, कारण की मम्मीला भावाचे दोन मुलं असतात, तेच सांभाळायला सं सकाळ संध्याकाळ त्यांनाच बघायचं, त्यांना जेवण, त्यांना सगळं. नाही आज गुरुवार आहे ना,
मग नारळाला का होता?
नारळाचं खाल्ला मी, खाल्ला मग मी.
नारळाचाच मग.
तर त्याच्यामुळे मम्मीला पण काही जमणार नाही. खाल्ला मी, सत्यनारायण झालं ना, सत्यनारायणचा प्रसाद आणि शिऱ्याचा प्रसाद खाता नाही आला, कारण की आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. तुमच्याकडे पण आज पूजा वगैरे असेल, आमची पण इथं आज मम्मीच्याच घरी मी पूजा वगैरे मांडन, वहिनी त्यांना पण गुरुवार असतो. तर चला बाकीचे काय काय कामं आहे पुढं तुम्हाला सत्यनारायणची पूजा वगैरे कशी झाली. म्हणजे मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये हां हां मंदिर होतं, मंदिरामध्ये सत्यनारायणची पूजा करायची होती.
चालले बरं का तर मग मी.
मी माझ्या लग्नाच्या अगोदर बोलली होती की माझ्या भावाचं सत्यनारायण टाकले.
नाही कुठं टाका टाकले का?
मी लग्नाच्या अगोदर बोलले होते की म्हणजे माझ्या भावाचं लग्न जमलं होतं आणि परत सगळं झालं होतं, म्हणजे हे झालं होतं, बस्ता झाला होता. दुसऱ्या दिवशी हळद पुऱ्या वगैरे पाठवते मग नसणार आहे तर हा टाकते ना. तर सगळं झालं होतं, म्हणजे सामान, लग्नाची सगळी शॉपिंग, खरेदी. माझ्या भावाचं आहे ना लग्न, म्हणजे मोठ्या भावाचं, माझ्या लग म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदर त्याचं लग्न जमलं होतं आणि पाहुणे वगैरे सगळे आले, नक्की झालं, सगळं झालं होतं. आणि मग काय झालं, पप्पांचं आणि त्यांचं लग्न ठरलं, आठ दिवसावर लग्न आलं आणि बस्ता झाला, आचारी वगैरे ठरलं, मंडप ठरला, सगळं ठरलं आणि साड्या वगैरे झाल्या, आमची सगळी शॉपिंग झाली, नवरदेव नवरीचा बस्ता पण झाला, सगळं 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 म्हणजे झालं होतं. आणि उद्या हळद आणि आज मेहंदी होती. तर त्या दिवशी ठर म्हणजे नवरीकडचे म्हणजे वहिनीच्या त्यांच्या तिकडचे म्हणायला लागले मुलगा दारू पितो, परत रात्र रात्र घरी येत नाही आणि शेती कमी आहे, असं काहीतरी कोणीतरी म्हणजे जास्त लांबचे नाही आहे, जवळच्याच असतात अशा काड्या करणारे. आणि त्या काड्या केल्या आणि कसं मुलीकडच्यांना तर खरंच वाटत असतं की कारण की अनोळखी घरामध्ये आपली मुलगी जाणार असते, त्यामुळे त्यांना सगळे विचारपूस चौकशी पाहिजे असते आणि विश्वास बसतो. दुसऱ्यांनी जर पटकन सांगितलं तर त्यावर पटकन विश्वास बसतो. आणि आमच्या घरामध्ये म्हणजे माझ्या पप्पांच्या मी माहेरी माझ्या तर मटण, दारू, चिकन, अंडी हे काही नाही आहे. अनुष्ठान केलेले पप्पांनी मोठ्या भावाचं ज जन्माच्या वेळेस अनुष्ठान केले, जनार्दन स्वामी महाराजांचं अनुष्ठान केलेलं आहे. पप्पा मौन पाळतात आणि कडं वगैरे घातलेले आहे. परत भावाने त्यांनी पण कडं घातले, माळी वगैरे घातलेले. त्याच्यामुळे नॉनव्हेज परत असं ड्रिंक वगैरे आमच्या घरात कोणीच करत नाही. आणि त्यांना नंतर कळालं मुलगा व्यसनी नाही आहे, काही नाही आहे. पण मग त्यांनी स्वतःहून ज्यांनी ज्यांनी सांगितलं होतं ना असं मुलगा व्यसनी वगैरे, त्यांनी स्वतःनी त्यांनी त्यांची नावं सांगितले. तर तेव्हा त्यांचं त्याचं लग्न मोडत मोडता मोडता म्हणजे राहिलं. आणि कोणाला पण वाटतं ना असं होऊ नये, त्यावेळेस मला पण असं वाटलं. हां, मग मी पण शेजारी मंदिर होतं ना, तिथं देवाला नवस केला होता की गोसाई बाबा म्हणून मंदिर आहे आणि खूप म्हणजे प्रत्येकजण नवस करत असतोच. तसं मग मला पण वाटलं की नको बाबा, माझ्या भावाचं लग्न जमायला पाहिजे, नको मोडायला. मग मी सहज देवाला बोलले की गोसाई बाबा माझ्या भावाचं लग्न होऊ दे, मी जोडीने सत्यनारायण पूजा घालेन. तर त्याचं लग्नाला झाले सात वर्ष, तसं माझं सत्यनारायण राहून गेलं होतं. कसं होतं त्यांच्या मग स्वप्नात वगैरे नाही का असं हां येत होतं. तर मग म्हटलं नको, देवाचं ओझं असतं ते खाली करून टाकायचं. ह्यावेळेस आले ते सगळ्यांचे ओझेच खाली करून ओझेच खाली करायचं चालू आहे. तर आता काही कोणाचं नवस वगैरे नाही आहे, काही नाही आहे. तर असं काही गोष्टी असतात आणि थोडं थोडे, आणि कसं होतं, देवाला जे बोललेलं असतं ते मला वाटतं ते तरी पूर्ण करायला पाहिजे, कारण की माणूस भावनेच्या भरात बोलून जातो, पण ते बोललेला नवस आपल्या पाठीशी असतो आणि आपल्या डोक्यावरती असतोच ना तो. आणि देव कधी ना कधी त्या अडचणीत आपल्याला टाकत असतो, ते कळत नाही आपल्याला, पण ते देव आपल्याला टाकत असतो. त्यामुळे म्हटलं नको, सारं पाचशे हजार रुपयाचा खर्च होईल, पण मग ते ओझं आहे ते करून टाकू. मग वहिनीला पण साडी आणली होती, त्यांनी भावाला ड्रेस आणला होता, त्यांचा पण सत्यनारायण माझ्याकडून आज पूर्ण झाला, ते पण भारी वाटलं. तर चला आता मम्मीचा पण स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे आणि इथं कोणीच नाही आहे, सगळे घरी, मी एकटीच बडबड करते. मम्मीचा आतमध्ये स्वयंपाक चालू आहे, मुलं खेळत आहे, वहिनी त्या शेतात गेले आहे. तर चला दिवसभरात खूप छान चालू असतं इकडं. आणि इथं असं आहे, गावाकडे आलं का कोणी पण चहा प्यायला बोलवलं का, काल चुलत भावजाईंनी त्यांनी पूर्ण सात आठ घरी चहा प्यायला गेले आणि खूप दिवसानंतर गेल्यामुळे ते हे असं लगेच साडी नेसून जातात, जा साडी घालून, चहा पिला का जा साडी घालून, तुम्ही हां तुम्ही लई दिवसांनी आल्या, तुम्ही लई दिवसांनी आल्या, तुम्ही लई दिवसांनी आल्या. हा प्रेमाचा झरा खूप भारी वाटतो माहेरी आल्यावरती आणि सगळ्यांचं आपुलकी, सगळ्यांचं प्रेम खूप भारी वाटतं. माहेर माहेर माहेरासारखं सुख आनंद कुठंच बघायला भेटत नाही, माहेर असावं लागतं. तर माहेर माहेर म्हणजे माहेरच असतं. सासरी सोन्याचा घास जरी असला ना तर माहेरी म्हणजे माहेरी, माहेर खूप काही शब्दात सांगू शकत नाही, इतक्या भावना इतक्या आठवणी आपल्या ह्या माहेरामध्ये असतात. त्यामुळे बाकी काहीच नको, धन नको, दौलत नको, साडी नको, काही नको, पण फक्त आल्यावरती प्रेमाने दोन घास आणि प्रेमाची माणसं खूप आयुष्यात महत्त्वाची असतात. तर तीच मा महत्त्वाची माणसं कमवा, हेच सगळ्यांना सांगणं आहे. तर चला आता बाकीचे कामं मी फटाफट करून घेते आणि आम्हाला शिर्डीला जायची तयारी करायची आहे. तर चला जाऊया फटाफट. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि निसर्गरम्य वातावरण कसं वाटतं. तर चला सगळ्यांना बाय बाय. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन हक्काने चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
वंदे विष्णू भवहारम सर्वलोकैकनाथम रमा सहित सत्यनारायण देवता प्रार्थनार्थे अक्षतां समर्पयामि. फुलाक्षता वाहून द्या. देवाचा नमस्कार करा. दोघांनी हात जोडून नमो भगवते वासुदेवाय. भगवान हरीचा एकशे आठ वेळा जप करा. श्री.